हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय खव्याचे गुलाबजाम. माझे गुलाबजाम बघा कसे मस्त झालेले आहेत, गोल गरगरीत झाले, रंग छान आलेला आहे, रसरशीत झालेले आहे, पाक आतपर्यंत मुरलेला आहे, टेक्स्चर अगदी रवाळ आलं आहे. एकही गुलाबजाम आपला पाकात विरघळला नाही ना तुपात विरघळला. यासाठी आपण घ्यायचे आहे गुलाबजामचा खवा. याला गुलाबजामचा स्पेशल खवा आहे तो घ्यायचा किंवा त्याला हरियाली मावा असे सुद्धा म्हणतात. छान भाकरीच्या पिठाप्रमाणे चांगला मस्त 4 ते 5 मिनटं छानपैकी मळून घ्यायचा आहे. बघा असं छान मळला गेला पाहिजे. त्यानंतर अर्धा किलो खवा घेतला आहे, त्याला मी 2 चमचे आपण घालायचा आहे रवा. तर रवा मी जो घेतलेला आहे तो बारीक रवा आहे, जाड असेल तरी चालेल. आणि त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे सोडा. सोडा किती घ्यायचा तर फक्त 2 चिमटी सोडा घ्यायचा, त्यापेक्षा जास्त घ्यायचा नाही. जर जास्त सोडा झाला तर तुमचे गुलाबजाम पाकात विरघळतात, त्यामुळे फक्त तेवढाच आपण काय घ्यायचा आहे, सोडा घ्यायचा आहे. आणि रवा पण तेवढाच घ्यायचा आहे, फक्त आपलं टेक्स्चर एक रवाळ येईल तेवढं, त्यापेक्षा जास्त नाही. आता रवा घालून आपण मळायचं आहे 5 मिनटं आणि त्यानंतर पहिले घालायचं, रवा घातल्यावर मळून घ्यायचं आहे, कारण रवा जो आहे ना तो गुलाबजामच्या ओलाव्यामुळे काय होतं, फुलून येतो, त्याला पुरेसा वेळ मिळाला पाहिजे, म्हणून त्याला पहिले आधी मळून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे मैदा किंवा गव्हाचं पीठ, काहीही घातलं तरी चालेल. इथं मैदा घेतला आहे, तर मैदा मी 1 वाटी घेतला होता रवा, त्यापैकी फक्त 1 वाटी घेतला होता मैदा, त्यापैकी फक्त पाऊण वाटी आपण घालून घ्यायचा, त्यापेक्षा जास्त घालायचा नाही. लागलंच गरज तर आपण नंतर घालूया. आणि मळून आपलं असं टेक्स्चर दिसलं पाहिजे. आता मी पाव वाटी रवा बाजूला ठेवला आहे. जर वाटलं की गुलाबजाम आपले तळताना विरघळत आहेत तर आपण त्यामध्ये अजून मैदा घालू शकतो. तर बघा एवढा माझा मैदा उरलेला आहे. आता याला जर असं 10 मिनटं जर असं बाजूला ठेवून घेऊया, तोपर्यंत आपण पाक करून घेऊया. पाक करण्यासाठी आपण जेवढा खवा घेतला होता त्यापेक्षा थोडीशी जास्त साखर घ्यायची. तर मी इथं 3 वाट्या साखर घेतली, साधारण अर्धा किलोपेक्षा थोडीशी जास्त साखर आहे. त्यामध्ये 4 वाट्या पाणी घातलं म्हणजे आपली साखर बुडून थोडंसं वर राहील इतपत पाणी घालायचं आहे आणि त्याचा पाक तयार करायचा आहे. पाक आपल्याला करताना इथे ताराचा पाक करायचा नाही, फक्त चिपचिपा झाला पाहिजे पाक आपला, म्हणजे चिपचिपी चाचणी म्हणतो ना तेवढी झाली पाहिजे. जर पाक घट्ट झाला तर काय होतो, आतपर्यंत तो मुरत नाही आणि आतून तुमचा गुलाबजाममध्ये आतपर्यंत त्याचा पाक मुरत नाही. तर आपला पाक आतपर्यंत मुरण्यासाठी फक्त चिपचिपा असा पाक झाला पाहिजे, त्यापेक्षा जास्त नको. आणि कमी झाला तर मग खूप असे सैलसर असे होतात, त्यामुळे चिपचिपीत पाक झाला पाहिजे, एवढा पाक करायचा. त्याच्यामध्ये 2 ते 3 वेलच्या ठेचून घालायच्या आहे. तर आता इथे त्यानंतर आपण गोळे करून घेणार आहे. तर गोळे तळायच्या आधी आपण काय करायचं, आपल्याला आकार हवा आहे त्या आकार एक छोटासा गोळा तळून बघायचा, तो विरघळला नाही, व्यवस्थित तळला गेला तरच सगळे गोळे तळायला घ्यायचे. मी एक छोटासा गोळा तळून बघितला होता, अगदी परफेक्ट झाला, म्हणजे अगदी व्यवस्थित तळला गेला, विरघळला नाही, काहीच नाही. मग मी आता बाकी गुलाबजाम तळायला घेतले. आता गुलाबजाम तळताना ना तेल आणि तुपाचं जे तेल, तूप, डालडा जे पण तुम्ही घ्याल, कशामध्येही तळू शकतात, त्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं कढईमध्ये. गुलाबजामला तळायला आपल्याला तेल, तूप जे पण आपण घेतो ते जास्त लागत नाही, परंतु कढईमध्ये त्याचं जास्त असावं. जर कढईमध्ये कमी तेल तूप असेल, म्हणजे जे तुम्ही घ्याल ते तर असेल, तर काय होतात गुलाबजाम व्यवस्थित शिजले म्हणजे व्यवस्थित तळले जात नाही, त्यांचा आकार व्यवस्थित राहत नाही. त्यामुळे कढईमध्ये तेला तुपाचं प्रमाण बरोबर घ्यायचं. आता पहिले एकदा तेल तापू द्यायचं, खूप कडक तापू द्यायचं नाही. साधारण तापलं की नंतर गॅसची पॉवर कमी करायची आहे आपली, म्हणजे तेल तापलं की गॅसची पॉवर कमी करायची, मंद गॅसवर गुलाबजाम भाजायचे, बिलकुल घाई करायची नाही, तरच ते आतपर्यंत तळले जातील. एक लक्षात ठेवायचं, तेल पहिले तापू द्यायचं, त्यानंतर गॅसची पॉवर अगदी मंद करायची आणि व्यवस्थित गुलाबजाम तळून घ्यायचे. सगळे गुलाबजाम तळल्यावर मी थोडेसे टिश्यू पेपरवर काढले आणि नंतर आपण पाकात घाले. पाकात जेव्हा गुलाबजाम घालतो तेव्हा पाकसुद्धा अगदी उकळता नको, थोडासा ऊन हवा, म्हणजे थोडासा गरम हवा. आणि 2 ते 3 तास आपण पाकात गुलाबजाम ठेवायचे, म्हणजे ते गुलाबजाम छान मुरले जातात. बघा माझ्या गुलाबजाममध्ये आतपर्यंत पाक गेलेला आहे, रवाळ असं टेक्स्चर आलं आहे. आपण थोडासा रवा घातला तर कुठेही ते त्याचा आकार अगदी तसाच राहिलेला आहे. असे मस्त गुलाबजाम नक्की करून बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.